mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल I डीवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. अठराशे पासष्ट सालची एक घटना अत्यंत खळबळजनक होती. कारण होतं तुकाराम तात्या पडवळ यांनी लिहिलेल्या जातीभेद विवेकसार या ग्रंथाची दुसरी आवृत्ती प्रसिद्ध झाली होती. दुसऱ्या आवृत्तीचे प्रकाशक होते ज्योतिराव. ब्राह्मण ग्रंथात सांगत की सर्व जग देवांच्या स्वाधीन, ते दैवत मंत्रांच्या स्वाधीन, तो मंत्र ब्राह्मणांच्या स्वाधीन, म्हणून ब्राह्मण माझे दैवत आहे. कमल तापलीये. कमलचं नाव ऐकताच हातातलं वृत्तपत्र तिथंच टाकून ज्योतिराव कमल निजलेल्या पाळण्याकडे गेले. बालहत्या प्रतिबंधक गृहात विधवा येत होत्या, बाळंत होत होत्या. काही बाळं वाचायची तर काही दगावायची. प्राण गेलेले चिमणे जीव मातीमोल होताना पाहून माझा जीव गलबलून जाई. मृत पाखरांसारखी ती निष्प्राण बाळे धोंडीबाच्या हाती सोपवताना माझे डोळे डबडबत. काही वर्षांपूर्वी ज्योतिरावांना मारण्यासाठी आलेले धोंडीबा रोढे आणि धोंडीराम कुंभार आम्हाला अनेक कार्यात सहकार्य करत. पुढे धोंडीबानं मी शाळेत जाताना अंगरक्षक म्हणून काही दिवस काम केलं, तर धोंडीराम कुंभार रात्र शाळेत शिक्षण घेऊन पुढे शाहीर झाले. धोंडीराम कुंभार शाहीर जनजागृती करण्यासाठी ज्योतिरावाची व माझी कवने चौका चौकातून गात, तर कधी जनसमुदाय गोळा करून ज्योतिरावांनी लोकजागृतीस्तव लिहिलेल्या नाटकाचे वाचन करीत. एकदा तापाची साथ आली. मी मायेनं नाहू माखू घातलेले, हाताचा पाळणा करून सांभाळलेले अनाथालयाचे कित्येक चिमणे जीव तापानं दगावले. धोंडीबा रानात खोल खड्डा खणून मीठ घालून ती बाळेपुरी काळजावर दगड ठेवून ते बाळ धोंडीबाच्या हाती द्यावे लागे. रोपट्यावरची आज फुललेली फुले उद्या सुकली तर मला वाईट वाटे. मग हे तर हाडामासांचे चिमणे जीव. त्या प्रसंगातून जाताना अतोनात दुःख होई. काळजावर दगड ठेवायला लावणारे असे किती प्रसंग या सावित्रीच्या जीवनात येणार होते कोणास ठाऊक.
अनाथालयातल्या बाळांना डोळ्यात तेल घालून मी जपत होते. हळूहळू बाळं वाढत होती. कुणी रांगत होतं, कुणी चालत होतं. कमल भिंतीला धरून चालण्याचा प्रयत्न करीत असे. शंतनू, कुबेर, कबीर, कर्ण या नावाने साद घातली की त्या त्या नावाची बाळे माझ्याकडे, ज्योतिरावांकडे दुडू दुडू धावत यायची. अनाथालयाला भेट देण्यासाठी अनेक सुधारक येऊ लागले. मामा परमानंद, तुकाराम तात्या पडवळ, लोकहितवादी, विष्णुशास्त्री पंडित इत्यादी काही सुधारकांनी देणग्या दिल्या होत्या, तर काहींनी मदतीची आश्वासने दिली होती. बालहत्या प्रतिबंधक गृह व अनाथालय सुरू केल्यापासून आम्हाला आऊची आठवण येत असे. आऊ असत्या तर त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं असतं. कधी कधी वाटे ही अनाथ बाळे सांभाळून आम्ही आऊच्या प्रेमाची परतफेड करायचा एक छोटासा प्रयत्न करतोय. बालहत्या प्रतिबंधक गृहात बाळंत व्हायला आलेल्या ब्राह्मण विधवांची मुंडण केलेली डोकी बघून मला एक कल्पना सुचली. मी ती ज्योतिरावांना सांगू इच्छित होते. ज्योतिराव कमल, कबीर, कुबेर, कर्ण, शंतनू यांना खेळवत होते. मी त्यांच्याजवळ जात म्हणाले, दोन दिवस झालं बोलेन म्हणते. बोल की, मनात आलं की बोलून टाकायचं, त्याला दोन दिवस कशाला घातलेस? तुम्ही न्हावी बांधवांना दिलेला न्हावण्यासराचा सल्ला आठवतोय का? हम्म आता त्याचं काय? नाही, मला वाटतं आपण न्हावी बांधवांना बोलवून सभा घ्यावी आणि केशवपन करण्यावर बंदी घालावी, कारण विधवांची डोकी न्हाव्यांनीच भादरायचा नकार दिल्यावर मग काय करतील ती ब्राह्मण? यानं केशवपनाची चाल बंद होईल. सावित्री, तुला चांगली कल्पना सुचली आहे. आत्ताच धोंडीबाजवळ निरोप देऊन काही न्हाव्यांना बोलावून घेतो. उद्या पुण्यातल्या सर्व न्हावी बांधवांची सभा आपल्या घरी येऊ. दुसऱ्या दिवशी आमच्या घरासमोरील पटांगणात जवळपास दोनशे न्हावी जमले होते. ज्योतिरावांनी व मी त्या सभेत भाषणं केली. सभेचा उद्देश सांगितला. न्हावी बांधवांना तो मनोमन पटला. सर्व न्हाव्यांना ज्योतिरावांनी शपथ घ्यायला लावली की विधवांचे केस कापणार नाही. ही वार्ता अनेक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली. मुंबईतील अनेक हितचिंतकांनी, सुधारकांनी अभिनंदनाच्या तारा केल्या. इंग्रज सरकारमार्फत ही बातमी लंडनला पोहोचली व तिथूनही ज्योतिरावांचं कौतुक करणारी अभिनंदनाची तार आली. नंतर मुंबई, नाशिक, पंढरपूर इतर अनेक ठिकाणी न्हाव्यांनी विधवांचे केश वपन करणार नाही ही शपथ घेतली. दादांची प्रकृती अधूनमधून बिघडत होती. इकडच्या घरी या म्हणून दादांना मी सांगावा धाडला होता. पण घरी बालहत्या प्रतिबंधक गृह, अनाथालय असल्याने दादांना ते कदाचित आवडलं नसावं, म्हणून इकडे यायचे ते टाळीत. शिवाय आमच्याशी संबंध ठेवल्यास दादांचे दोन भाऊ कृष्णाजी काका आणि राणोजी काका आमच्या घराला, अर्थातच राजाराम भाऊजी व दादांना जातीबाहेर काढून वाळीत टाकणार होते. भावकीच्या धमकीच्या भयापोटी राजाराम भाऊजी व दादा कोणीच आमच्या घरी येत नसत.
आजारपणात दादांची सेवा शुश्रूषा करावी वाटे, पण घरातल्या बाळांमुळे मला बाहेर जाता येत नसे. एकदा पारूच्या नात्यातलं कोणीतरी वारलं होतं म्हणून पारू व राजाराम भाऊजी गावाला गेले होते. घरी भावकीच्या इस्टेटीच्या वादावरून भांडणे होऊ लागली. दादांचे भाऊ कृष्णाजी व राणोजी वाटणीवरून सतत हमरी तुमरीवर येत. दादा या गोष्टीला वैतागले होते. मी पुन्हा पुन्हा धोंडीबाजवळ दादांना बोलावणं धाडत होते. घरी कुणी नसल्याने म्हणा किंवा दादांचं मतपरिवर्तन झाल्याने म्हणा, दादांनी यावेळेस धाडलेल्या सांगावाला उत्तर दिलं, उद्याच येतो. आज दादा येणार म्हणून माझी पहाटेपासून धावपळ होती. उखळात गुळ शेंगदाणे कुटत होते. दादांना शेंगदाण्याचे लाडू आवडत. दादा आमच्या घरी येणार या गोष्टीवर ज्योतिरावांचा विश्वास बसत नव्हता. दादांनी अंगणातून आवाज दिला, सुनबाई ग सावित्री, मी आलो या. ज्योतिरावांनी दादांना आणण्यासाठी धोंडीबाला धाडलं होतं. दादा, ज्योतिराव, धोंडीबा गप्पा मारत बसले होते. मी दादांसाठी लाडू केले होते, ते आणले. हातात लाडू घेत दादा म्हणाले, लई दिवसानं आपल्या आवडीचं खायला मिळतं या. ज्योतिराव धोंडीबालाही लाडू दिला. नुकतीच झोपेतून उठलेली कमल रांगत रांगत ज्योतिरावांकडे गेली आणि सरळ जाऊन त्यांच्या मांडीवर बसली. कमल ज्योतिरावांकडे गेलेली बघून शंतनूला इसाळ वाटला. त त ता त्या म्हणत तोही ज्योतिरावांकडे दुडू दुडू धावू लागला. कबीर माझ्या काखेत होता, तर कुबेर आणि कर्ण पाळण्यात झोपले होते. ते झोपीत असल्यामुळे पाळणा हलला की मधूनच चिमणाळ्यांच्या घुंगरांचा आवाज होई. दादा लाडू खात सारं बघत होते, सारं निरखीत होते. सारेच शांत झाले, कोणी काही बोले ना. ज्योतिराव हातातल्या लाडूची बोटात चिमट काढून कमलच्या आणि शंतनूच्या तोंडात घालत होते. ही लेकरं बघून दादा कावतील या शंकेनं धोंडीबा चपापल्यासारखा झाला. दादा हसत म्हणाले, सावित्री, हे ज्योती, अरे तुमच्या घराचं तर गोकुळ झालं या. दादांचं बोलणं ऐकून मी आनंदानं ज्योतिराव धोंडीबा एकमेकांकडे पाहू लागलो. दादांचा हा अभिप्राय अनपेक्षित होता. मी हसले आणि लगबगीनं पुढे जाऊन माझ्या कडेवरचा कबीर दादांच्या मांडीवर दिला. आमच्या दादांचा स्वभाव फणसासारखा. दादा काही दिवस राहिले. अनाथालयातील लेकराबाळात रमले. त्यांच्या आवडीचे पदार्थ करून मी त्यांना खायला घातले. मी जाणत होते की विधवांची बाळंतपणं, अनाथालय या गोष्टी दादांच्या जुन्या मताला पटत नव्हत्या. पण आपल्या लेक सुनेच्या प्रेमापोटी त्यांनी आपली मते बोलून दाखवली नाहीत. विधवांची बाळंतपणे हा दादांच्या कपाळाला आठ्या पाडणारा मोठा विषय असला तरी विधवांच्या मुलाकडे मात्र दादा जणू आपली नातवंड आहेत ह्या भावनेने बघत. कमल, कबीर, कुबेर, कर्ण, शंतनू यांनी या आजोबाला आपलं करून टाकलं होतं. हेच खरं की मुलं म्हणजे देवाघरची फुलं.